नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी भगवान शिवजी नंदीवर बसून येत असतात. पहा, लोक म्हणतात लक्ष्मीची वेळ झाली, दिवे लागण्याची वेळ झाली. ती वेळ भगवान शिवजी प्रत्येकाच्या घरी नंदीवर बसून येतात. सवारी असते त्यांची त्या क्षणाला. माणसाने दिवे लागण्याच्या वेळी दिवेच लावावेत, त्यावेळी झाडून काढू नये. त्या क्षणाला माणसाने भांडू नये, अभद्र बोलू नये, शिव्या देऊ नये. संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळेला माणसाने झोपू नये. तसेच ज्याला पितृदेवतेचा त्रास होतो, पहा, ज्यांना दोष आहे त्यांनी दररोज नाही जमलं तर शनिवारी का होईना पण पिंपळाच्या झाडाला निदान 5 का होईना प्रदक्षिणा कराव्यात. तुम्हाला माहिती आहे पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणेचं काय फळ आहे? पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा केल्या, पिंपळाला जर पाणी घातलं शनिवारी तर माणसाचा पितृदोष जातो. ज्याचं लग्न जमत नाही त्याने पण पिंपळाला प्रदक्षिणा करत जा. तुमच्या पती जर तुमच्यावर प्रेम करत नसेल, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करा, पती प्रेम करू लागतो. पती रुसून गेला, पती जर घरी परत येत नसेल तर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करा. तुम्हाला माहीत आहे का, आईसाहेब रुक्मिणी मातांनी आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये त्या पिंपळाच्या वृक्षाला 1.25 लाख प्रदक्षिणा केल्या होत्या. गेलेला पती परत आणण्याची ताकद या पिंपळाच्या वृक्षात आहे. झाडाला सामान्य समजू नका. ज्या स्त्रीला वाटतं आपल्याला मुलगा विद्वान जन्माला यावा, त्या स्त्रीने गर्भात असताना लेकरू पिंपळाला पाणी घातलं पाहिजे, पिंपळाला प्रदक्षिणा केल्या पाहिजे. डिलिव्हरी होईपर्यंत, म्हणजे जोपर्यंत गर्भ पोटात आहे तोपर्यंत. तसेच जर 1 लाख बिल्वपत्रे जर भगवान शिवजीच्या पिंडीवर वाहिले तर तिला विद्वान असा मुलगा जन्माला येतो. स्वामी विवेकानंदाच्या आई माता भुवनेश्वरी जेव्हा विवेकानंद पोटात होते ना गर्भात, त्यावेळी त्या माऊलीने 1 लाख बिल्व दळ वाहिली होती. म्हणून तर एवढा योद्धा संन्याशी आणि एवढा ज्ञानी स्वामी विवेकानंदांसारखा महात्मा त्या माऊलीच्या पोटी जन्माला आला. गर्भवती मातेने 9व्या महिन्यात केलेली पूजा मात्र चालत नाही, तिथून विटाळ चालू होतो. गर्भात असताना जिने शिवपूजा केली, शिवपिंडीवरती बिल्वपत्र वाहिली, तिला ज्ञानी मुलगा जन्माला येतो. मात्र ही सेवा पण 9व्या महिन्याच्या अगोदरपर्यंतच करावी. पिंपळात नरसिंहांचे वास्तव्य, औदुंबरामध्ये दत्तात्रयांचे रूप मानलं जातं आणि म्हणून ज्या ठिकाणी औदुंबर असतात, औदुंबर म्हणजे उंबर, त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचं स्थान आहे असं म्हटलं जातं. उंबराला केल्या जाणाऱ्या प्रदक्षिणा सुद्धा विशेष अशा फळ देतात.
उंबराला केलेली प्रदक्षिणा म्हणजे जणू भगवान श्री दत्तात्रयांना केलेली प्रदक्षिणा आहे. वटवृक्षामध्ये विष्णूंचं रूप असतं, भगवान विष्णूंचं स्थान आहे. वटवृक्ष पहा तुम्ही, असे वृक्ष आपण सांभाळून का ठेवले? एक वृक्ष पावसाळ्याच्या दिवसामध्ये चांगला जर पाऊस पडला तर एकदा जरी पडला तरी मला वाटते 10,000 क्युसेस किंवा 10 लाख क्युसेस एवढं पाणी तो ओढतो मुळाशी. आणि म्हणून एक जरी वटवृक्ष असेल एका शेतकऱ्याला तर त्याच्या 10-5 एकराला त्याची विहीर असेल, बोर असेल तर पाणी व्यवस्थित पुरतं त्याच्या बागायती शेतीला. एक वटवृक्ष प्रत्येकाच्या एका एका शेतात जर असेल तर हे असले वृक्ष पाणी खाली ओढून नेतात. म्हणून या वृक्षामध्ये देवतांचे स्थान मानले. तसेच हे पर्यावरणासाठी पण चांगले आणि या देवतांचं वास्तव्यसुद्धा आहे. लिंबामध्ये सुद्धा विष्णूंचं रूप आहे. लिंबाला विष्णूंचं रूप मानलं जातं. कडुलिंबाचं झाड हा लिंब अत्यंत बहुगुणी लिंब आहे. तो पेस्टमध्ये वापरला जातो, साबणात देखील वापरला जातो, हँडवॉशमध्ये देखील वापरला जातो. पूर्वीच्या काळी तर ब्रशसुद्धा नव्हते, मंजन नव्हते, बरोबर आहे ना? त्यावेळेस लिंबाच्या काडीने दात घासले जायचे. बघा, पंचवटी ज्याला मानले या 5 वृक्षांना आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्व आहे. आपल्या धर्मामध्ये झाडात सुद्धा देवाला पाहिले, दगडात सुद्धा देवाला पाहिले आणि जनावरांमध्ये सुद्धा देवाला पाहिले. बेलाच्या झाडाला पाणी घालतो त्याला तीर्थस्नानाचं पुण्य मिळतं. बेलाखाली शिवलिंग स्थापन करतो तो शिवपदाला प्राप्त होतो. ज्याच्या हाताने शिवलिंग स्थापन होतं त्या माणसावर जबाबदारी असते की दररोज शिवपिंडीला नैवेद्य गेला पाहिजे. सलग 3 दिवस जर नैवेद्य दाखवला नाही तर त्या मूर्तीतली प्राणप्रतिष्ठा निघून जाते. मग शास्त्राने आपल्याला काही पर्याय सांगितलेले आहेत, पळवाटा नाही. नर्मदा नदीमध्ये गंडकी नदीच्या पात्रामध्ये तिथे 2 नद्या आहेत. अशा एकेमध्ये आपल्याला शाळीग्राम सापडतो, एकेमध्ये निघालेला शाळीग्राम म्हणजे प्रत्यक्ष विष्णूंचं रूप मानलं जातं. आणि एका नदीमध्ये म्हणजे नर्मदा नदीच्या नर्मदेचा कंकर शंकर आहे, त्याच्यामध्ये तोंडाला टोक असणारी कीटक राहतात. सतत आपल्या चोचीने आपल्या तोंडाने त्या दगडाला अशा तोडत राहतात आणि दगडाला गुळगुळीतपणा आणतात. नर्मदा नदीच्या पात्रात जे जे दगड गोटे निघतात ते घरात आणला तर त्याची प्राणप्रतिष्ठा करायची गरज देखील नाही आणि त्याला नैवेद्य नाही केला तरी हरकत नाही. म्हणजे मी पळवाटा सांगत नाही, तुम्हाला आपल्या शास्त्राने काही पर्यायसुद्धा सांगितले. आपल्याला रोज बेलपत्र वाहणाऱ्या भक्ताला तत्वज्ञानाची प्राप्ती होते. शिवपूजनाला विधी ऐकून कोणी म्हणेल की शिवपूजा एवढी कठीण आहे की आम्हाला शिवपूजा करायची नाही, आता नाही बेल वाहता आलं, भस्म वाहता नाही आला, पाणी वाहता नाही आलं, दही दूध वाहता नाही आलं तुम्हाला, हजार लाखो बिल्वदळ वाहता नाही आले तुम्हाला, कमळ वाहता नाही आले तुम्हाला, तसेच बाकीचे काही नाही जमले तुम्हाला, हरकत नाही.
तुमच्याकडे बेलही नाही हरकत नाही, मात्र दोन हात आणि तिसरं मस्तक, दोन हस्तक आणि तिसरं मस्तक, या दोन हाताचं एका मस्तकाचं तीन पानांचं बिल्वदळ करून तुम्ही शिवपिंडीवरती वाहिलं तर भगवान शिवजी या साध्या नमस्काराने तुमच्यावरती प्रसन्न होतात. आता ओम हा शब्द कसा निर्माण झाला आणि भस्माला तीनच रेषा का असतात? अ अधिक उ अधिक म या तीन रेघेपासून ओंकार निघाला. भगवान शिवजीच्या पाच मुखातून ओंकाराचा ध्वनी निघाला. भस्माच्या ज्या तीन रेघा आहेत त्यातील पहिली रेघ प्रणवाती, त्यात महादेव वास्तव्य करतात. ही रेघ म्हणजे क्रियाशक्ती. दुसरी ओंकाराची ऊची रेघ डोक्यातील नाही हो ऊ. दुसरा उकार हा वास्तव्य करतो सत्वगुणांचा आणि त्याच्यामध्ये महेश्वर वास्तव्य करतात. आणि तिसरी जी रेघ आहे मची, ती तिसरी जो मकार आहे त्याच्यामध्ये परमात्मा देवता हा तमोगुणांची रेघ, यांच्यात ज्ञानशक्तींचे वास्तव असते. भगवान शंकरांना शिवजी म्हटले ना, सत्वगुण, रजगुण आणि तमगुणांचे हे प्रतीक आहे. म्हणजे तीन रेषा असतात ना भस्मांच्या. सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, हा सत्यम शिवम सुंदरम. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.